नांदगाव मतदारसंघाचे आमदार सुहास कांदे यांच्या विकास पर्वाने प्रभावित होऊन अनेक तरुणांचा शिवसेनेकडे ओढा वाढत चालला आहे. माणिकपुंज गणेशनगर येथील शेकडो तरुणांनी आमदारांच्या निवासस्थानी येत आमदार कांदे यांच्या प्रमुख उपस्थितीत भगवा खांद्यावर घेतला. मनमाड करंजवण पाणीपुरवठा योजना, नांदगाव गिरणा पाणीपुरवठा योजना, अठ्ठ्याहत्तर खेडी पाणीपुरवठा योजना, येत्या तीस तारखेला उद्घाटन होणारी शिवसृष्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा, महर्षी वाल्मिकी स्टेडियम, राजमाता जिजाऊ जलतरण तलाव, सर्व गावांमध्ये वीर एकलव्य व संत सेवालाल महाराज पुतळे एकना अशा अनेक विकास कामांनी संपूर्ण मतदारसंघ प्रभावित झाला आहे. त्यामुळे पूर्ण मतदारसंघ भगवामय झाल्याचं झाल्यात जमा आहे. या प्रवेश सोहळ्याला आमदार सुहास कांदे, युवा सेनेचे फरहान खान, ज्ञानेश्वर कांदे, किरण कांदे, प्रमोद भापट, सागर हिरे आदींसह संदीप पथवे, संतोष बिरे, काळू मेंगाळ, कृष्णा आगिवले, एकनाथ मेंगाळ, शंकर मेंगाळ, विकास पथवेसह शेकडो तरुण उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी किरण काळे, नांदगाव.